माझ्या हातामध्ये आपल्याला हे गुलाबाचं फूल दिसत असेल. गुलाबाच्या फुलाला प्रेमाचं प्रतीक मानलं जातं, त्यासोबतच मैत्रीचं प्रतीक मानलं जातं. तर ह्याच गुलाबाचे औषधी गुणधर्म काय आहेत ते आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नेचर सिलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुलाबाचे काय औषधी गुणधर्म आहेत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर गुलाब हे प्रेमाचं प्रतीक आहे, याला प्रेमाचं प्रतीक मानलं जातं, त्यासोबतच मैत्रीचं, शांततेचं प्रतीक देखील मानलं जातं. हे गुलाबचं फूल जे आहे ते आपल्या शरीराला थंडावा देत असतं. यापासून गुलकंद, याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या पाकळ्यापासून गुलकंद बनवला जातो आणि हा गुलकंद आपल्या शरीराला थंडावा देतो. आपला ॲसिडिटीचा त्रास कमी करण्यामध्ये, पचन व्यवस्थित ठेवण्यामध्ये हा गुलकंद उपयोगी ठरत असतो. तर याचेच औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात प्रथम आपण बघूयात की याच्यामध्ये काय न्यूट्रिशनल घटक आहेत, काय पोषण मूल्य आहे. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, पॉलिफेनॉल आहे, फ्लॅव्होनॉइड्स आहेत, व्हिटॅमिन ए आहे, कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, यासारखे औषधी गुणधर्म असलेले जे काही घटक सापडत असतात.
फुलामध्ये
तर आता आपण जाणून घेऊयात या गुलाबाच्या फुलाचे औषधी गुणधर्म नेमके काय आहे. पहिला औषधी गुणधर्म, आपल्याला जर डोकेदुखीचा त्रास असेल, आपल्याला कुठेही वेदना होत असेल, डोकं दुखत असेल, पाळीमध्ये होणाऱ्या वेदना कमी करण्यासाठी याच्या पाकळ्याचा जो काही गुलकंद असतो तो उपयोगी ठरत असतो. त्यानंतर काही जणांना फिट येत असेल, एपिलेप्सी म्हणजेच फिट येत असेल, मिरगी येत असेल, तर अशा वेळेस त्यांना जर आपण हा गुलकंद किंवा ह्या याच्या ज्या पाकळ्या आहेत किंवा याचं गुलाबजल त्यांना सेवन करायला दिलं तर त्यांचा जो काही फिट येण्याचा किंवा मिरगी येण्याचा त्रास आहे तो कमी होण्यास मदत होणार आहे. याच्यामध्ये हाय अँटीऑक्सिडंट्स आहे आणि हेच हाय अँटीऑक्सिडंट जसे की पॉलिफेनॉल, फ्लॅव्होनॉइड्स आहेत, हे कॅन्सर होण्यापासून रोखत असते. त्यामुळे कॅन्सर जर आपल्याला रोखायचा असेल तर आपण गुलकंदाचं सेवन करावं किंवा गुलाबाच्या पाकळ्याचा ज्यूस किंवा त्याचं पाणी याचं सेवन आपण करू शकतो. हे अँटी इन्फ्लामेटरी रोल आहे, म्हणजेच आपल्या शरीरामध्ये कुठेही सुजन असेल तर ती सुजन कमी करण्यामध्ये सुद्धा हे गुलाब उपयोगी ठरणार आहे. आपल्याला जर आपलं पचन सुधारायचं असेल तर पचन सुधारण्यासाठी हे गुलाबाचं फूल याचा जो काही गुलकंद आहे तो उपयोगी ठरतो. आपल्याला कॉन्स्टिपेशन म्हणजेच बद्धकोष्ठतेचा त्रास असेल, पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर त्यासाठी हे याचा जो काही गुलकंद आहे याच्या पाकळ्याचा तो उपयोगी ठरत असतो. आपल्याला हायपर ॲसिडिटी म्हणजे वारंवार ॲसिडिटीचा त्रास होत आहे तर अशा वेळेस सुद्धा आपण जर ह्या गुलकंदाचं, गुलाबापासून बनवण्यात येणारा गुलकंदाचं सेवन केलं तर आपल्याला ॲसिडिटी कमी होण्यास मदत होणार आहे.
आपल्याला अँटी एजिंग म्हणजेच आपलं वय वाढत चाललंय, आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या येत आहेत, काळे डाग आले, तर ते घालवण्यासाठी सुद्धा याच्यापासून बनवण्यात येणारं पाणी गुलाबजल उपयोगी ठरत असतं. ते जर आपण ज्या ठिकाणी आपल्याला काळे डाग आले, डोळ्यांच्या खाली असेल किंवा आपल्या चेहऱ्यावर तेज आणण्यासाठी गुलाबजलचा आपण सतत वापर करत राहिलो तर आपल्या चेहऱ्यावर तेज येतं, आपलं वय वाढतं, आपण तरुण होत जातो आणि अँटी एजिंग प्रिव्हेंट करण्याचं काम हे करत असतं. आपल्याला सर्दी खोकला आहे, कफ आहे, दम्याचा त्रास आहे, तर यावर सुद्धा हे गुलाबाचं फूल उपयोगी ठरणार आहे. आपल्या हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा आपण जर गुलकंदाचा सेवन केला तर आपलं कोलेस्टेरॉल नियंत्रणामध्ये राहणार आहे आणि कोलेस्टेरॉल नियंत्रणात आलं तर आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात राहील, आपल्या रक्तवाहिन्या हृदयाकडे जाणाऱ्या त्या मोकळ्या राहतील, त्यामुळे हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा हे उपयोगी ठरत असतं. आपल्याला खूप टेन्शन, ताणतणाव आहे तर ते घालवण्यासाठी सुद्धा याचा जो काही सुगंध आहे तो आपले विविध प्रकारचे ताण, टेन्शन, तणाव दूर करत असतं. तर हे जनरली ह्या गुलाबाचे औषधी गुणधर्म आहेत. आपण फक्त गुलाबाचा फूल म्हणून विचार करत असतो, पण याचे अनेक औषधी गुणधर्म आहेत, ते आपल्याला माहिती हवेत आणि त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आता गुलाब आपण कोणकोणत्या प्रकारामध्ये याचे प्रोडक्ट मार्केटमध्ये मिळत असतात, तर रोज टी म्हणजेच गुलाबाच्या ह्या पाकळ्यापासून बनवण्यात येणारा चहा ते मार्केटमध्ये उपलब्ध असतं. रोज वॉटर म्हणजेच गुलाबजल हे मार्केटमध्ये उपलब्ध आहे. रोज ऑइल म्हणजे यापासून बनवण्यात येणारं तेल ते मार्केटमध्ये आहे. आणि चेहऱ्यावर फेस मास्क आणि चेहऱ्यावर फेस मास्क लावण्या आणि चेहऱ्यावर फेस मास्क लावण्यासाठी सुद्धा अनेक प्रोडक्ट मार्केटमध्ये उपलब्ध आहे. अनेक ब्युटी प्रोडक्ट्स असतील तर त्या ब्युटी प्रोडक्टमध्ये देखील गुलाबाचा वापर केला जातो. तर ही होती ह्या गुलाबाच्या औषधी गुणधर्माची सविस्तर माहिती. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.